नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
सीमा भागात कर्नाटक प्रशासनाकडून कानडीकरणाला चालना देत सरकारी कार्यालयं, बस, दवाखाने तसेच इतर आस्थापनांवरील मराठी भाषेतील फलक बेकायदेशीररित्या काढण्याच्या कारवाईंना विरोध करण्यासाठी मराठी भाषिक मोठ्या संख्येनं जिल्हाधिकारी कार्यालयावर एकवटले. मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात मराठी भाषिकांनी कर्नाटक सरकारच्या दडपशाहीला तीव्र विरोध नोंदवला. आंदोलनकर्त्यांनी सार्वजनिक ठिकाणी कन्नडसोबत मराठी फलक लावण्याची, सरकारी कार्यालयात मराठी कागदपत्र देण्याची, जमिनीचे उतारे, रेशन कार्ड, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र आणि शासकीय योजना यांची माहिती मराठीत उपलब्ध करण्याची मागणी केली. रहेंगे तो महाराष्ट्र में, नहीं तो जेल में, बेळगाव आमच्या हक्काचं, थांबलीच पाहिजे कन्नड सक्ती अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला. माजी आमदार मनोहर केनेकर यांनी अल्पसंख्याक आयोगाच्या आदेशाची अंमलबजावणी व्हावी, बेळगावात मराठीला कन्नडसह समान स्थान मिळावं आणि मराठी इंग्रजी फलक हटवणे थांबवावं अशा मागण्या मांडल्या. त्यांनी एका महिन्यात मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला. वकील अमर येळूरकर यांनी दोन हजार चारच्या न्यायालयीन आदेशाचा हवाला देत पंधरा टक्क्यापेक्षा जास्त मराठी भाषिक असलेल्या बेळगावात मराठी फलक आणि कागदपत्रे बंधनकारक असूनही कर्नाटक सरकार त्याची अंमलबजावणी करत नसल्याची टीका केली. जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन आणि पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांनी निवेदन स्वीकारून मराठी भाषिकांना योग्य तो न्याय मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीनं सरकारला एक महिन्याची मुदत देत बेळगावातील काढलेले मराठी फलक पुन्हा लावावेत आणि इतर मागण्या पूर्ण कराव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा दिला. या आंदोलनात मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समिती, बेळगाव तालुका व शहर समिती, खानापूर समिती, युवा समिती, महिला वर्ग तसेच शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.